Kolhapur आतील महावीर महाविद्यालयाच्या ॲग्रिकल्चर विभागाच्या वतीनं अठ्ठावीस ते तीस सप्टेंबर या कालावधीत सण उत्सवातील वनभाज्या आणि वनचारा प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलंय. या प्रदर्शनात पंच्याहत्तर पेक्षा अधिक वनभाज्या आणि पन्नासहून अधिक वनचारा पाहायला मिळणार आहे, अशी माहिती प्राचार्य डॉक्टर राजेंद्र लोखंडे आणि डॉक्टर रवींद्र मिरजकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. महावीर महाविद्यालयाच्या वतीनं आयोजित वनभाज्या आणि वनचारा प्रदर्शनाबाबत अधिक माहिती प्राचार्य डॉक्टर राजेंद्र लोखंडे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. मानवाचं आरोग्य त्याच्या भोवतालचा निसर्ग, हवामान, राहणीमान आणि त्याच्या खाद्य संस्कृतीवर अवलंबून असतं. मानवाचं आरोग्य उत्तम राहण्यासाठी विविध प्रकारची फळं, भाज्या, कंदमुळे यांचा आहारात वापर असणं गरजेचं आहे. फास्टफूडच्या जमान्यामुळं वनभाज्या, वनचारा तसंच नैसर्गिकरित्या पिकणाऱ्या भाज्या आणि फळांचा मानवाला विसर पडत आहे. त्यामुळं आरोग्याच्या तक्रारी वाढत आहेत. मानवाला निरोगी आयुष्य जगायचं असेल तर वनभाज्या आणि वनचाऱ्याचा वापर होणं आवश्यक आहे. त्या अनुषंगानं अठ्ठावीस ते तीस सप्टेंबर या कालावधीत वनभाज्या आणि वनचारा या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलंय. या प्रदर्शनात पंच्याहत्तर पेक्षा अधिक वनभाज्या आणि पन्नासहून अधिक वनचारा पाहायला मिळणार आहे. वनभाज्यापासून तयार होणारे पदार्थ तसंच पाककृती स्पर्धाही घेण्यात येणार आहेत. आंतरराष्ट्रीय दुधाळ जनावर संवर्धन वर्षानिमित्तानं पशुसंवर्धन आणि संगोपनाचं मार्गदर्शनही केलं जाणार आहे. पाककृती स्पर्धेत सहभागी होणाऱ्या स्पर्धकांना घरातून पाककृती तयार करून आणण्याची मुभा देण्यात आली आहे, असं सांगण्यात आलंय. पत्रकार परिषदेला डॉक्टर संदीप नलवडे, प्रतिराज मोरे, प्राध्यापिका नम्रता शिंगे, श्रुती गिजवणेकर उपस्थित होत्या.